मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आजी गावावरून इकडे आलेल्या असतात. निरुपा खूपच घाबरते. मग आजी विचारतात, हा तंबू इथे कशाला बांधला आहे, सगळं काही ठीक आहे ना? त्यावरती निरुपा म्हणते, हो सगळं ठीक आहे, सत्या आणि मीरा इथे झोपतायत. तेव्हा आजी चिडतात आणि विचारतात, का बरं माझे सत्या आणि मीरा इथे झोपतायत? आणि निरुपा खोटं सांगते, ते काय आहे ना, त्यांच्या रूमचं पेस्ट कंट्रोल करायला घेतलं आणि त्यामुळेच ते दोघे इथे झोपले होते. असं खोटं सांगितल्यानंतर सगळेजण निरुपाकडे आता पाहू लागतात. मग त्या मीराला यांना काही रोमॅन्टिक नाईट का काय करायची होती आणि मग त्यांचं काय ते ठरलं, म्हटलं करा इथे हॉलमध्ये, हो की नाही ग मीरा, असं निरुपा आता तिला विचारते. तेव्हा मीरा गडबडते आणि गोंधळूनच विचारते, काय? पुढे आता देविकासुद्धा त्यांच्यावर हसत असते की नक्की हे काय चाललंय. मग पंकज तर एकदम गप्प गप्प असतो. सत्याला काही सुचत नसतं की निरुपा एवढी गोड गोड बोलायला लागलीच कशी, आजी आल्याचा हा परिणाम दिसतोय. मग आता तो निरुपाकडे पाहतो तर निरुपा ही मीराला आता अगदी गमतीनेच इशारा करत असते की माझ्या होला हो कर फक्त, कारण आजी ओरडेल. मग आता सत्याला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा सत्या म्हणतो, ए धुमकेतू आणि ए निरुपा, तू उगीच खोटं का बोलतेस? तेव्हा निरुपा आता रागातच म्हणते, गप्पा बसा बरं सगळ्यांनी आता. अहो इतक्या लांबून माझ्या सासूबाई आल्यात, प्रवास करून आल्यात, त्यांना साधं पाणीसुद्धा कोणी विचारत नाही, काय तुम्ही सगळे? असं गोड गोड बोलून सासूबाई मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते हा, असं बोलूनच ती निघालेली असते पाणी घेण्यासाठी. तेवढ्यातच आजी या आश्चर्याने तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, ए निरुपा जरा थांब बरं, अगं पाणी आणतेच आहेस ना तर गरम पाणी घेऊन ये, कारण माझा घसा ना आता खवखवायला लागलाय. तेव्हा निरुपा म्हणते, हो ठीक आहे, मी गरम पाणीच घेऊन येते. मग आता लगेचच निरुपा किचनमध्ये जात असताना रवीचा हात पकडते आणि त्यालासुद्धा आतमध्ये घेऊन जाते. आजीला आता दाट संशय आलेला असतो की ही बाई काही धड नाही, मला नक्कीच गंडवतीये ही, वेगळंच काहीतरी प्रकरण दिसतंय आणि आता या निरुपाची फिरकी तिच्या सासूलाच घ्यावी लागेल. तेव्हा आतमध्ये निरुपा आता जाते. रवी विचारतो, काय गाई, आजी आल्यानंतर तू एवढं टेन्शन का घेतलं बरं? तेव्हा थोडं तरी डोकं वापर ना, मला सांग रिया गेली कुठे, असं निरुपा विचारते. तेव्हा रवी म्हणतो, अगं ती तर सकाळीच कामाला गेली आणि त्यानंतर तिच्या मैत्रिणीचं डोहाळे जेवण आहे, तिच्या मैत्रिणीचं गेट टुगेदर आहे, मग ती तेथेच थांबणार आहे. मग पुढे आता निरुपा म्हणते, हे बघ, त्या तुझ्या बायकोला सांग की जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत घरी यायचं नाही, कारण तुमचं लग्न झालंय हे आजीला समजायला नको. मग आता निरुपा गरम पाणी करायला ठेवते. तर रवी सांगतो की कधी ना कधी आपल्या आजीला कळणारच आहे ना की माझं लग्न झालंय म्हणून, तेव्हा निरुपा म्हणते, कळेल तेव्हा कळेल, एवढं टेन्शन घेऊ नकोस. मग आता रवी म्हणतो, मला काही हे बरोबर वाटत नाही आई. मग आता निरुपा म्हणते, अरे तुझी ही आजी आहे ना, ती उगीचच डोसक्यामध्ये राग घालून घेईल. अगोदरच तिला लग्नाचं कळवलं नव्हतं, कारण या म्हातारीचा ना काही नियम नाही, कारण तुमचं लग्नसुद्धा ती मोडू शकते, काय भरोसा नाही तिचा. तेव्हा रवी म्हणतो, मला हे काही बरोबर वाटत नाही, कारण आजीला कसं वाटेल सांग बरं. मग त्यावरती निरुपा सांगते, हे बघ, तिला जरी ही बरं वाटत नसेल ना तरीही मी सांगते ना तेच करायचं, आणि तुझं लग्न झालंय हे आजीला अजिबातच कळायला नको. असं म्हणून ती आता रवीला तिची शपथच घालते आणि त्या शपथेमध्ये अडकवत रवीला तसं स्पष्टपणे सांगते, जर आजीला समजलं तर मग बघच तुझ्या लग्नाबद्दल. मग रवी द्विधा मनस्थितीत अडकतो. तरीही रवीचं मन त्याला खात असतं म्हणून तो म्हणतो, आई काय गं तू? तर निरुपा म्हणते, हे बघ, आजीला कळायला नको, लक्षात ठेव तू, आणि त्यांनी जर काही विषय काढलास तर मी बघते काय सांगायचं ते. तेव्हा मात्र रवी होला हो करतो. निरुपा आता आजीसाठी पाणी घेऊन निघणार तेवढ्यातच सत्या तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि निरुपाला विचारतो, काय ग, काय खुसूर फुसूर चालू आहे इथे? मग आता निरुपा विषय टाळते आणि म्हणते, काही नाही, कुठे काय, चल रे रव्या, असं म्हणून ती रवीला घेऊन जायला निघते. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ, तुम्ही जे काही खुसूर फुसूर करत होतात ना ते सगळं मी ऐकलंय. त्यावेळी निर्लज्जपणे निरुपा विचारते, तू पूर्ण नाही ना ऐकलं? तेव्हा सत्याला आता ती काहीही पुढे बोलू देत नाही आणि उगीचच रागात म्हणते, बाजूला हो चल, मला जायचंय आजीला पाणी घेऊन, चल रे रव्या, असं म्हणून ती रवीला घेऊनसुद्धा बाहेर जाते. सत्या मात्र तेथेच थांबतो आणि म्हणतो, हे निरुपा बघ, तुझं ना हेच चुकतं. मी जरी थोडं थोडं ऐकलं असेल ना तरीही खूप काही ऐकलंय आणि नक्की काय ऐकलंय ना हेच तो ऐकून घेतलं नाही, आणि हा सत्या कधीसुद्धा वाट लावू शकतो, असं म्हणून तो पुन्हा आपली कॉलर अशी मागे सरकवतो आणि गळ्यात असणारी चैन भिरकवतो. तर आता इकडे निरुपा ही आजीला पाणी देते आणि विचारते, काय हो अचानक येणं केलं, कळवलं सुद्धा नाही. तेव्हा आजी विचारतात, कुठे अचानक, माझं कामसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तेव्हा सर्वांनाच प्रश्न पडतो तेव्हा सर्वांनाच प्रश्न पडतो आजीचं नेमकं कोणतं महत्त्वाचं काम असू शकतं. पुढे आता त्या म्हणतात, मी म्हणून राहायलाच आले आहे, चांगली आठ दहा दिवस राहूनच जाणार. तेव्हा आजी राहणार याचं आता देविका, पंकज, निरुपा या सगळ्यांनाच भलतं टेन्शन आलेलं असतं. मग त्यानंतर आजी म्हणतात, आपल्या कुटुंबामध्ये अजून एक माणूस येणार आहे. मग आता निरुपा विचार करू लागते की आपलं माणूस म्हणजे नक्की कोण, आपल्यात कोण येणार आहे असं नवीन. तेव्हा निरुपा विचार करत असते, अरे बापरे, रवी आणि रियाचं तर आत्ताच लग्न झालंय, त्याचबरोबर सत्या आणि मीरा यांचं काय, यांच्यात असं काही होणं शक्यच नाही, आणि देविकाकडे जर गुड न्यूज असेल तर ती मला सांगितल्याशिवाय राहणार नाही. मग आता निरुपाला तर टेन्शन येतं आणि म्हणते, पनवती आणि डबल पनवती, हे दोघेही मिळून छोटी पनवती घेऊन येतात की काय? त्यानंतर आता निरूपा लगेचच खात्री करून घेण्यासाठी मीराजवळ जाते आणि तिला अशी थोडीशी लाडाने थापड मारत म्हणते, मीरा अगं लबाड कुठली, ही गोड बातमी मला अगोदर सांगायची ना, तू सासूबाईला कशाला सांगितली? तेव्हा सगळेजण अगदी धक्क्यानेच निरूपाकडे पाहतात. तर मीरालाही प्रश्न पडतो, आता यांना काय सांगावं? देविका हळूच इकडे पंकजला विचारते, ए पंकज असं काही नसेल ना रे? मग आता तो म्हणतो, नाही नाही तसं काहीही नसेल. त्यानंतर निरूपा म्हणते, अगं का नाही सांगितलंस तू मला? हे बघ तू ना आता इथे फक्त बसून राहायचं, ए रव्या असं म्हणून ती काहीतरी त्याला काम सांगणार असते. तर मीरा लगेचच तिचा गैरसमज दूर करत म्हणते, हे पहा तसं काहीही नाही आहे. तर आता मीराकडे गुड न्यूज नाही हे ऐकून आता पंकज आणि देविकाच्या जीवात जीव येतो. तेव्हा निरूपा विचारते, तसं काही नाही म्हणजे पाहुणा वगैरे कोणी येणार नाही का? मीरा म्हणते, नाही हो. मग आता निरूपा लगेचच हात झटकते आणि म्हणते, काय तुम्ही पण, असं म्हणून ती बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा आजी रागातच निरूपाकडे पाहते आणि विचारते, काय गं झालं का तुझं झालं? अगं हे तुझं ना असं असतं निरूपा, सगळी नुसती ना आपली धांदल असते धांदल, काहीही नीट ऐकून घ्यायचं नाही आणि मग स्वतःच बडबडत बसायचं. अगं मला पुढे बोलून तरी दिलंस का तू? नाही ना. अगं मी रवीसाठी ना एक छानशी पोरगी बघितली आहे. आता आजीचं हे बोलणं ऐकून सर्वांना प्रचंड असा धक्का बसतो. ऑलरेडी रवीचं लग्न झालेलं असतं आणि आजीने अजून एक पोर बघितली. आता सर्वजण मनातच म्हणतात. मग तेव्हा आजी आता म्हणतात, आपल्याला रवीचं लग्न लावायचं आहे. तेव्हा आता सर्वांना काही सुचत नसतं करावं काय. सर्वजण आश्चर्याने आता आजीकडे पाहू लागतात. मग आता सगळेजण जेव्हा एकमेकांकडे पाहत असतात ना तेव्हा मात्र सुधाकर रावांना भलतंच टेन्शन येतं आणि मग ते मनातच विचार करतात, अरे देवा, या सगळ्या गोंधळामध्ये आईला लग्नाचं कळवायचं राहूनच गेलं रवीच्या. आता झालं आपलं काही आता खरं नाही. तर आता मीराला प्रश्न पडतो की नक्की काय चाललंय आजींचं, असं म्हणून ती मनातच विचार करते. मी तर आजींना फोनवर सगळं कळवलं होतं, पण आजी हे असं का बोलतायत? तेव्हा आजी आता लगेचच मीराला डोळा मारतात. तेव्हा मीरा आणि सत्याला समजतं आजींना सगळ्यांची फिरकी घेतायत, म्हणून ते दोघेही गालातच हसतात. मग आता आजी या गंमतच करतात आणि मीराला म्हणतात की ती बॅग घे गं तेवढी. मीरा आजीकडे बॅग देते. मग आजी बॅगमधून लगेचच फोटो काढते आणि निरूपाला दाखवत म्हणते, हा बघ तुझ्या तिसऱ्या सुनेचा फोटो. असं आजीने म्हटल्याबरोबरच सर्वांना पुन्हा एकदा धक्का बसतो.
सर्वजण अगदी आश्चर्याने आजीकडे पाहतात. आता सत्य सांगण्याची हिंमत तर आजीला कुणामध्ये नसते, त्यामुळे सर्वजण आपले शांत शांत राहतात. तर निरूपा आता त्या फोटोकडे पाहतच राहते. तर रवी मनात विचार करतो, अरे बापरे, आता जर रियाला याबद्दल समज समजलं ना तर ती जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही माझा. मग त्यानंतर आता निरूपा मनातच म्हणते की ही म्हातारी ना संकट आहे, संकट नुसतं. तर आजी म्हणतात, पोरगी ना लाखात एक आहे, बघ ना कशी गोरी गोरी पान आहे. आजी विचारते, काय ग छान आहे ना मुलगी, गोरी गोरी पान मस्त आहे ना. त्यावेळी निरूपा म्हणते, गोरी आहे ना मग नको, असं म्हणून ती पुन्हा एकदा आजीकडे फोटो देऊन टाकते. हा आजी विचारतात, का बरं गोरी मुलगी नको? मग आता निरूपा म्हणते, कसं होईल, आपला रवीसुद्धा गोरा आहे ना, मग उगीचच त्या नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायची, मी गोरी का तू गोरा, मी गोरी की तू गोरा, म्हणून म्हटलं की नको, जरा सावळी मुलगी असेल ना तर बरं होईल. तर आजी आता निरूपाची चांगलीच गंमत करत असतात. तर सत्या आणि मीरा मात्र तिच्यावर हसतात. त्यानंतर आजी म्हणतात की बघ ना अगं किती चांगली मुलगी आहे, आपल्या पूर्ण घरामध्ये खूप शिकलेली ही मुलगी आहे. मग त्यानंतर निरूपा आता मनातच म्हणते, काय म्हणजे माझ्या पंकजपेक्षा सुद्धा जास्त शिकलेली असेल का? त्यावेळी पंकज विचारतो, एम बी ए आहे का? मग आजी विचारतात, काय रे तुझं पंकजमध्येच तुझं लग्न लावायचं आहे का नाही ना? तेव्हा देविका लगेचच विचारते, काय? मग आता पंकज म्हणतो, नाही झालंय की माझं लग्न. त्यानंतर आजी सांगू लागतात, ही मुलगी ना खूप भारी जेवण बनवते. हा निरूपा विचारते, हो का, मग तर नकोच अजिबात. अहो आपला रवीसुद्धा चांगलं जेवण बनवतो ना, मग तीसुद्धा चांगलं जेवण बनवणार. मग त्या दोघांमध्ये पुन्हा त्या जेवणावरून भांडण होणार, मी चांगलं जेवण करते का तू करते, असं उगीचच भांडत बसले तर मग कशाला उगीच डोक्याला. रवीसुद्धा आता होला हो करत असतो. आता आजीने मुलगी बघितली म्हटल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा रंग देखील उडालेला असतो. मग त्यानंतर आता सुधाकर राव म्हणतात, अगं आई काय म्हणतीये ते ऐकून तरी घे निदान, आईला रव्याचं सांगून टाक की. तेव्हा निरूपा आता सुधाकर रावांना पुढे बोलू देत नाही, ते सत्य रवीच्या लग्नाचं सांगतील म्हणून. तेव्हा ती म्हणते, अहो सांगूनच टाकतीये ना रव्याचं सगळं. ए मीरा, अगं चहाचं बघ ना, आणि सासूबाईंना सुद्धा चहा दे, जा बरं तू. मग सत्या मीराला इशारा करतो की जा तू चहा बनवायला, तरीही मीरा तेथेच थोडा वेळ थांबते. मग निरूपा म्हणते, मी काय म्हणते सासूबाई, या मुलीचं राहू दे आता, कारण नको ही मुलगी आपल्या रवीला. तेव्हा आजी आता रागातच म्हणतात, ए तू गप्पा बस, अगं तुला प्रत्येक मुलगी ही चुकीचीच कशी वाटते ग? अगं मीरा बघितलंस ना, तुझ्या सासूच्या डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय.
तेव्हा आता निरूपा एकदमच गप्प बसते. तर सत्या विचारतो, काय गं ए निरूपा, तुझ्या डोसक्यात तर खोट होती, परंतु आता डोळ्यांनी सुद्धा तुला दिसेनासं झालं आहे का? म्हणून सत्या आता निरूपाला पुढे बोलूच देत नाही. त्यानंतर आजी रवीला जवळ बोलवतात आणि म्हणतात, हे बघ रवी, तुझ्यासाठी या मुलीला बघितलं सुद्धा आहे आणि तिच्या घरी शगुनसुद्धा देऊन आले आहे. हे ऐकून आता रवीलाच धक्का बसतो, पण तो आजीला अजूनही सत्य काही सांगत नसतो. त्यानंतर आजी म्हणतात, सुधा तुला आठवतंय ना रे, लहानपणापासून मला रवी नेहमी म्हणायचा की माझी बायको ही माझी आजीच ठरवणार, बघ बरं मी कशी ठरवली, बघ फोटो बघ फोटो, असं म्हणून आजी फोर्स करतात. तेव्हा निरूपा त्याचबरोबर रवी आणि देविका, पंकज या सगळ्यांचा चेहराच पडतो. त्यानंतर आता सत्या म्हणतो, आजीने शब्द दिलाय म्हटल्यानंतर तो पूर्ण तर करावाच लागेल. मग आता सगळेच जण त्याच्याकडे रागात पाहतात. त्यानंतर आजी पुन्हा म्हणतात की लाखात एक मुलगी आहे आणि घरचे सुद्धा अगदी आपल्या ओळखीचेच आहेत, आपल्याकडे त्यांची उठबससुद्धा आहे. तेव्हा आता आजी सगळ्यांचीच अगदी फजिती करत असतात. ते पाहून सत्या आणि मीरा मात्र गालातच हसतात. मग पुढे आता आजी म्हणतात की ते आपल्याच गावचे आहेत आणि गावाकडे ना त्यांची खूप शेतीवाडीसुद्धा आहे. तर आता आजीने एवढं सांगून देखील सुधाकर राव किंवा निरूपा यांच्यामध्ये हिंमतच नसते की आजीला अजूनही रवी आणि रियाच्या लग्नाबद्दल सांगावं म्हणून, कारण ते सगळेजण आजीला खूप घाबरत असतात. पुढे आता आजी सांगतात की मुख्य म्हणजे ना रवी त्यांना खूप पसंत आहे. हे ऐकून अजूनच रवीला मोठा धक्का बसतो आणि तो अगदी धक्क्यानेच आता आजीकडे पाहतो. तर आता रवीचा हा काळवंडलेला चेहरा पाहून सत्या आणि मीरा मात्र हसत असतात. मग आता रवीची बोबडीच वळते आणि तो आजीला रिक्वेस्ट करतो, आजी आपण काही दिवस म्हणजे काही महिने थोडे दिवस थांबूयात का प्लीज? मग आता आजी ऐकतच नाही. त्या म्हणतात, आता आहे का अजून किती दिवस थांबायचं रे? अरे तुझंसुद्धा आता लग्नाचं वय झालंय आणि सगळ्या गोष्टी या वेळच्या वेळी झालेल्या नेहमी बऱ्या. मग आता निरूपाला वाटतं की विषय बदलायला हवा, विषय हा टाळायलाच हवा, म्हणून आता ती म्हणते, सासूबाई ऐका ना, अहो बाकीचं आपण नंतर बोलू, आहे ना तुम्ही आठ दहा दिवस इथे राहायला, तर बोलूयात आपण नंतर याच्या लग्नाबद्दल, पण अगोदर नाश्त्याचं काय काय बनवायचं सांगा बरं. तेव्हा आता आजी म्हणतात, ए तू गप्पा बस, अगं मी काय बोलते आणि तुझं मधी तिसरंच, जसं काय आता तूच नाश्ता बनवणार आहेस, असं म्हणून आजी निरूपाची खोडच मोडतात आणि एका क्षणातच तिचा पानउतारा करतात. मग आता त्यानंतर आजी पुन्हा विचारतात, मला सांग रवी, अरे तुला चालणार आहे ना ही मुलगी? तेव्हा रवी तर एकदम शॉक होतो आणि तो एकदम गप्प राहतो, काही बोलतच नाही, कारण रियाबरोबर ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं असतं. आता त्याला असं शांत पाहून आजी म्हणतात, अरे बोल की, तुला चालणार आहे ना बाळा ही मुलगी? तेव्हा तो फक्त होला हो करतो, कारण त्याला आजीचं मन मोडायचं नसतं. तेव्हा आजी खुश होत विचारतात, खरंच चालणार आहे का बाळा तुला?
तुला आवडली का पोरगी? तर रवी हो किंवा नाही काहीच बोलत नसतो, एकदम शांत शांत असतो. तर सत्या आणि मीराला माहीत असतं आजी फक्त रवीची गंमत करतायत, म्हणून ते एकदम रिलॅक्स असतात. तर बाकीच्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आता रंगच उडालेला असतो. मग काही वेळानंतर आजी या एकदमच भडकतात आणि सनकन रवीच्या कानाखाली मारतात. हे पाहून आता सुधाकरराव मोठ्यानेच ओरडतात, आई अगं. मग आता रवी तर एकदम डोळे मोठे करूनच आजीकडे पाहू लागतो, ते सुद्धा आश्चर्याने की आजीला असं अचानक झालं तरी काय. मग आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि आश्चर्यसुद्धा वाटतं की नक्की झालं काय आजीला अचानक. मग त्यानंतर आजी या अगदी पदर खोचूनच उठतात आणि रागातच विचारतात, ए सुधाकर, निरूपा, अरे माझ्या नातवाचं लग्न झालं आणि तुम्ही मला बोलवलं नाही. अरे बरं बोलवायचं राहू दे, साधं कळवलं सुद्धा नाही तुम्ही, असं म्हणून आजी रागातच आता निरूपाची खरडपट्टी काढतात. आणि त्याचबरोबर सुधाकर रावांना सुद्धा खूप बोलत असतात की काय रे, तुला बोलवायला काय झालं होतं मला लग्नासाठी. तेव्हा आता सुधाकर राव हे बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असतात क आई असं नाही आहे काही. आता आजी म्हणते की हे बघ, ही म्हातारी ना अजून जिवंत आहे, समजलं. तेव्हा सर्वांना समजलेलं असतं की आजीला तर ऑलरेडी यांच्या लग्नाबद्दलचं सत्यसुद्धा माहीत आहे. मग सगळेच जण आपले तोंड गप्प करून उभे असतात. तेव्हा आता आजी सगळ्यांकडे जेव्हा रागात पाहतात तेव्हा मात्र निरूपा म्हणते, अहो सासूबाई नाही ते आपलं. मग आता ती जेव्हा सांगणार असते काहीतरी तेव्हा मात्र आजी रागातच म्हणते, ए तू तर अजिबात बोलूच नकोस, जरा गप्प बस बघू. अहो सासूबाई तसं नाही, खूप घाईघाईमध्ये लग्न झालं ना. अहो या दोघांचं हे प्रेमाचं लग्न होतं ना. तेव्हा आजी रागातच म्हणतात, ए गप्पा बस. आता आजी काही ऐकूनच घेत नाहीये हे पाहून सर्वांनाच भलतं टेन्शन येतं. रागातच त्या म्हणतात की उगीच काही पण कारणं द्यायची नाहीस. मग आता त्या रागातच विचारतात, ए सुधा. तेव्हा सुधाकर राव विचारतात, काय झालं आई? ते पण घाबरलेले असतात. मग आजी विचारते, अरे आता तरी माझ्या नातसुनेचं तोंड दाखवणार आहे की नाही तुम्हाला? तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, हो दाखवतो, पण ते. तेव्हा आता सुधाकर रावांना माहीत नसतं एक्झॅक्ट ती गेली आहे कुठे, त्यामुळे ते आपलं गप्प बसतात. त्याचवेळी रवी उठतो आणि म्हणतो, आजी अगं ती ना आत्ता तिच्या मैत्रिणीच्या डोहाळे जेवणाला गेली आहे, त्यामुळे ती सध्या तर घरात नाही आहे आणि लग्नानंतर ती तिच्या मैत्रिणींना भेटली नाही आहे, म्हणून ती तिकडेच थांबणार आहे. त्यानंतर आजी आता सगळ्यांवरच चिडलेले असतात, म्हणून आता त्या म्हणतात मी रवीच्या लग्नासाठी नवस बोलले होते, आता तो नवस जाऊन सगळ्यांनी ना पूर्ण करा. तेव्हा निरूपा आता होला हो करते आणि मग त्यानंतर आजी म्हणतात, नंतर तिला मैत्रिणीकडे जायचं असेल ना तर मग जाऊ देत, माझं तसं काहीसुद्धा म्हणणं नाही. तेव्हा रवी म्हणतो, हो आजी चालेल. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, चला मी फ्रेश होऊन घेतो, मी रात्रभर तसाही तिथे हॉस्पिटलमध्येच होतो, आता आंघोळ वगैरे करून घेतो, असं म्हणून ते रूमकडे जातात. तर आता निरूपा म्हणते की ये मीरा, केव्हापासून सांगते गं तुला चहा वगैरे टाक जरा, केव्हापासून सासूबाई आल्यात. तेव्हा मीरा हो म्हणते, किचनकडे निघणारच असते. तेव्हा आजी म्हणतात, ए थांब मीरा तू इथेच. मग आता आजी म्हणतात, ऐका सत्या आणि मीरा तुम्ही दोघेही देवळातून पुन्हा लवकर या, कारण माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता निरूपाला मनातच प्रश्न पडतो की या म्हातारीचं या दोघांकडे पनवतींकडे काय काम असेल. तेव्हा ती त्याच विचारात असते. तर सत्या आणि मीरा शांतपणे म्हणतात की हो चालेल, आम्ही येतो मंदिरातून लवकर. मग सगळेजण तेथेच थांबतात, आजीकडे पाहतात. रवीच्या थोबाडीत मारल्यामुळे सगळ्यांनी आजीचा एक प्रकारचा धसकाच घेतलेला असतो. तेव्हा असा धसका घेतल्यामुळे आता सर्वजण तेथेच थांबतात. मग आता त्यावेळी आजी म्हणतात, ए चला निघा निघा, अरे आपापल्या कामाला निघा. त्यानंतर सर्वजण आपापल्या कामासाठी तेथून जातात. खरं रवी आजीची बॅग आता उचलतो. आजी म्हणतात, ए थांब मी माझी उचलते बॅग, राहू देत. मग रवी आता आजीकडे पुन्हा बॅग देतो आणि लगेचच आपल्या कामासाठी जातो. त्यावेळी आजीला संशय आलेला असतो, काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड ना मलाच आता शोधावी लागेल, असं म्हणून आजी ती शोधण्याचं ठरवतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या आणि मीरा हे दोघेही आता निरूपाच्याच रूममध्ये शिफ्ट होतात. तेव्हा निरूपा आता तिच्या रूममध्ये पाय टाकते आणि दोघांना पाहून रागातच विचारते, ए माझ्या रूममध्ये तुम्ही काय करताय? तेव्हा आता मीरा उत्तर न देता सत्याच देतो की आत्तापासून ना ही आमची रूम आहे. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, काय रे निर्णय घेणारे तुम्ही कोण आहात? तेव्हा आजी आता एकदम गॉगल घालून स्टाईलमध्येच तेथे येते आणि म्हणते की तुझ्या सासूने घेतलाय हा निर्णय. अगं यांच्या दोघांची रूम रवी आणि रियाला देण्याचा निर्णय हा मीराच्या सासूचा होता, म्हणजे तुझा होता बरोबर. आता तुझी रूम तुझ्या नातसूनला घे देण्याचा निर्णय तुझ्या सासूने घेतलाय. आता आजीने असं खडसवल्यानंतर मात्र निरूपा खाली मान घालते आणि तेथून जाते. तेव्हा आता सत्या आणि मीरा हे दोघेही खूप हसतात. तर आजी या म्हणतात की कशी वाटली एंट्री? मग आता सत्या आणि मीरा म्हणतात खूप भारी. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.